दुष्काळी जत तालुक्याच्या विकासाचे भगीरथ अभ्यासू व कणखर नेतृत्व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय माननीय श्री प्रकाशराव जमदाडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक मोहनभैय्या कुलकर्णी व माननीय प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशन जत तालुका.
आमचे मार्गदर्शक नेते, जत तालुक्याचं एक अभ्यासू नेतृत्व, ज्यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांना ओ टी एसच्या माध्यमातून शेतीसाठी व कर्जातून सवलत देऊन त्यांचं त्या ठिकाणी आयुष्यमान उंचवलं आणि जिल्हा मध्यवर्तीच्या बँकेच्या विविध योजना तरुणांसाठी, शेतकऱ्यांसाठी गायगोठा असेल, पीक कर्ज असेल, बेदाना शेड असेल, अशा माध्यमातून जत तालुक्यातील अनेकांना त्याचा लाभ देणारं एक कुशल नेतृत्व आणि जतची वरदायी ठरणारी आपली म्हैसाळ योजना, वंचित पासष्ट गावाचा प्रश्न आणि माडग्याळ दोड्डानालाच्या पाण्याचा प्रश्न अतिशय अभ्यासपूर्वक सोडवून त्याचा सातत्यानं पाठपुरावा करून माननीय खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय प्रकाशरावजी जमदाडे साहेब काम करत आहेत. उद्या एक जून रोजी त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना भावी आयुष्यात, राजकारणात, समाजकारणात त्यांचे आलेख उंचावत जावा व त्यांच्यातून सर्वसामान्य जनतेची सेवा घडावी हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.